करतो. निश्चितच मित्रांनो, आज सकाळी सकाळी आपल्या शेतामध्ये व्हिजिट न देता आज आपण मॉर्निंग आवर्सला या ठिकाणी सकाळी सकाळी लाईव्ह आलेलो आहोत. निश्चितच लाईव्ह येत असताना जे महत्त्वाच्या अडीअडचणी असतील किंवा महत्त्वाचे जे प्रश्न असतील तर निश्चित आपण एक छोट्याशा वेळामध्ये का होईना त्याचा आपण निश्चितच शंकेचं समाधान किंवा आपल्याला कशा पद्धतीमध्ये त्याच्यावरती नियोजन करता येईल ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. निश्चितच आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये निश्चितच आपल्या मनामध्ये येणारे प्रश्न असतील, निश्चितच अवकाळी पावसासंदर्भात असतील किंवा जी पिकं असतील त्या पिकांसंदर्भात सुद्धा असतील, तर निश्चितच आजच्या या लाईव्ह सेशनमधून आपण निश्चितच थोड्या वेळामध्ये का होईना समजून घेणार आहोत किंवा जे आपले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते निश्चितच आपण या ठिकाणी सांगू शकता की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल. तर आजच्या वातावरणानुसार सूर्यप्रकाश हा चांगला पडलेला आहे, वातावरण फ्रेश आहे. पण निश्चितच ह्या 2 दिवसाच्या किंवा 3 दिवसाच्या मागील वातावरणानुसार निश्चितच वातावरणामध्ये लाल कुळी सदृश्य दिसत आहे, भुरीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर निश्चितच या ठिकाणी या सिच्युएशनला आपल्याला लाल कोळी, भुरी, त्याचबरोबर डावणीचे सुद्धा स्पोर फॉर्मेशन ॲक्टिव्ह स्वरूपामध्ये आहे, तर त्याचासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आत्ताचं क्लायमेट हे दमट थंड अशा क्लायमेटमधलं राहील. तर आत्ता जे व्हेजिटेबलचे जे क्रॉप असतील, व्हेजिटेबल क्रॉपमध्ये टोमॅटो पीक असेल, काकडी आहे, मिरची आहे, कारली आहे, वांगी आहे, दोडका आहे, ह्या सर्व पिकांना आत्ताच्या वातावरणानुसार या ठिकाणी करपा, भुरी, डावणीचे स्पोर फॉर्म्युलेशन हे ॲक्टिव्ह स्वरूपात आहे. डावणीचे स्पोर फॉर्म्युलेशन हे जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे, त्यामुळं ते कंट्रोल कशा पद्धतीने करता येईल याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी व्हेजिटेबल पिकांमध्ये, वेलवर्गीय पिकांमध्ये भोपळा, कारली, दोडका, त्याचबरोबर टोमॅटो असेल, मिरची असेल, या पिकांना जास्त करून डावणी भुरीचे प्रादुर्भाव हे जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे. त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन आहे किंवा स्प्रे शेड्यूल असेल ते आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. शक्यतो स्प्रे करत असताना जे हाय मॉलिक्यूल जे ग्रुप आहेत किंवा आपण त्याला स्ट्रोबिलिन मोलिक्यूल गट म्हणतो, त्या गटांमध्ये असणारे जे मोलिक्यूल आहेत ते वापरण्याचा प्रयत्न करा. शक्यतो त्या ठिकाणी कस्टोडिया असेल, टॅग मिनिस्टर आहे, ॲमिस्टर टॉप आहे, बिझमा आहे, पोलिटो आहे, जे हाय मोलिक्यूल आहेत, केटाझेन M45 असेल, मेटालायजिकल M45 आहे, ते वापरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या पिकांवरती येणारी जी डावणी भुरी आहे ती चांगल्या पद्धतीने कंट्रोल होईल. पण मित्रांनो, एक सांगू इच्छितो की सगळं स्प्रे करत असताना डावणी चे जे स्पोर फॉर्मेशन हे परत कधी ॲक्टिव्ह होतील हे सांगता येत नाही, कारण वातावरणानुसार ॲक्टिव्ह पण होते, स्टॉप पण होते आणि परत वाढली पण जाते. त्यामुळं शक्यतो रिपीट स्प्रे करत चला. म्हणजे हा आज जर समजा कस्टोडियाचा स्प्रे घेतला असेल तर पुढल्या टायमाला विजमाचा काढा, आता जर विजमा घेतला असेल तर पुढल्या टायमाला टॅग मिनिस्टरचा काढा. म्हणजे ग्रुप एकच आहे पण नेमकी मोलिक्युल चेंज करत चला, म्हणजे बराचसा त्या ठिकाणी फरक पडेल. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी स्प्रे करत असताना बॅसिलस सबटिलस वापरणं खूप गरजेचं आहे. बॅसिलस सबटिलससुद्धा एक आपल्याला या ठिकाणी फायदेशीर पडू शकतो, तर तो एक आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये राहील त्याचा फायदा. तर ते एक फॉर्मेशन आहे. आणि निश्चितच आजच्या वातावरणानुसार अळीचा वाढता प्रादुर्भाव आहे. अळीसाठी प्लॅथोरा असेल, बॅराझाईड आहे, एक्सपोनस आहे, ॲम्प्लिगो आहे, ते सुद्धा वापरू शकता आपण चांगल्या पद्धतीमध्ये. हे फवारणीचं जे शेड्यूल आहे ते आपल्याला या ठिकाणी निश्चितच आपण स्प्रेच्या माध्यमातून वापरा. त्याचबरोबर शक्यतो जेवढं तुम्हाला आत्ता PSB KMBच्या बॅक्टेरिया वापरता येईल, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सोडोमोनाच्या बॅक्टेरिया असेल, पॅसोलोमा असेलच्या बॅक्टेरिया असेल, निमॅटोडचा एक प्रादुर्भाव आत्ता या ठिकाणी जाणवणार आहे, तो सुद्धा एक वापरू शकता. म्हणजे हे जे शेड्यूल आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी वापरून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी ते नियोजन करायचे आणि स्प्रेचं शेड्यूल आपल्याला कंटिन्युटी करा. ड्रिंचिंग शेड्यूल असेल, आळवणीचं शेड्यूल आहे, ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी देणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा फायदा हा होणार आहे. तर ही काळजी खूप महत्त्वाची आहे. काही ठिकाणी पाऊस हा जास्त प्रमाणामध्ये झाला आहे, तर पावसाचं प्रमाण हे जास्त असल्याकारणानं काही ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाणी साठलं असेल तर पाणी साठलेल्या शेतांमध्ये मिरची पीक असेल, टोमॅटो पीक आहे, जे काही पीक असेल तर त्या ठिकाणी निश्चितच मररोग अर्थात विल्टिंगचा प्रादुर्भाव हा जाणवणार आहे. तर विल्टिंगसाठी त्या ठिकाणी आपल्याला बाहेर कंपनीचा ॲलाइट असेल किंवा थायपोराइड मेथाईल अर्थात रोको, बायोस्टॅटचा रोको असेल, मॅटलायजिकल असेल 35%मधलं, ते सुद्धा आपण या ठिकाणी ड्रिंचिंगच्या ॲप्लिकेशन माध्यमातून म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आळवणीच देणं खूप गरजेचं ठरणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनसुद्धा आहे, ते इलेक्ट्रॉनसुद्धा आपण आळवणीला त्या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. ते आपल्याला या ठिकाणी ड्रिंचिंगला किंवा आळवणीला द्यायचे आहे, कारण मररोग आता पावसामुळं किंवा पाण्याचा जास्त प्रभाव झाल्यामुळं या ठिकाणी ह्या आपल्याला अडचणी जाणवणार आहेत. त्याचबरोबर दुसरा पाण्याचा ताण हा पिकांवरती बसणार आहे, झाडं ट्रेसमध्ये जाणार आहेत, तर त्यासाठी व्हायरल बायोसायन्सचं त्या ठिकाणी असणारा टेलिटी हा एक प्रोडक्ट आहे, तो एक चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. जरी तो प्रोडक्ट जर यूज केला, जरी पावसाचं पाणी जास्त राहिलं शेतामध्ये, आणि विशेष म्हणजे शेतामध्ये पाणी जरी कमी राहिलं तरी त्या पिकाच्या जी पाण्याची लेवल आहे, जे पिकाला लागणारं जेवढं पाणी गरजेचं आहे तेच आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तो एक प्रोडक्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. व्हॅलाग्रो बायोसायन्सचं टॅलेंटिंग तुम्ही अगोदर पण वापरू शकता, लागवडीच्या अगोदर किंवा पाऊस पडायच्या अगोदर किंवा पाऊस पडल्यानंतर जरी वापरला तरी चालेल. कारण पाऊस पडल्यानंतर ना मिळणाऱ्या पाण्यातून नायट्रोजन असेल, पानं पिवळी पडणं असेल, मररोग असेल, तो सुद्धा प्रादुर्भाव जाणवणार आहे. तर तो जाणवू नये म्हणून त्या ठिकाणी आपण व्हॅलाग्रो बायोसायन्सचं टॅलेटी हा एक प्रोडक्ट आहे. एकरी 2 लिटरचं प्रमाण आहे, ते जर वापरलं तर जशी आपली भर उन्हाळ्यामध्ये जशी झाडं होते तशी पाऊस पडल्यानंतर सुद्धा तशीच राहणार आहे, म्हणजे झाडं ट्रेसमध्ये जाणार नाही. आणि विशेष म्हणजे वॉटर लेवल झाडाची जी वॉटर लेवल आहे ती आहे त्या स्टेजला आहे तशी थांबणार आहे. मग त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. पहिला प्रश्न आला आहे सचिन पवार सरांचा, 10 दिवसाची कोबी आहे, अळवणी झाली, आता खताचा कोणता डोस द्या? कोबीला खत व्यवस्थापन करताना निश्चितच 20-20 पोटॅश असेल, 20-20-0, त्याच्यानंतर पोटॅश मायक्रोरायझा द्या किंवा ह्युमिक द्या, सल्फर आहे, सिलिकॉन आहे आणि मायक्रोटन. कोबी पिकाला जास्त करून पोटॅश लेवलची गरज जास्त लागते, तर पोटॅश लेवल आपल्याला या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे. पोटॅश द्या किंवा SOP घ्या आणि बाकीच्या न्यूट्रिशनची काही एवढी गरज नाही आहे, म्हणजे जास्त खताची गरज नाही. त्यामुळं 20-20 पोटॅश किंवा SOP. दुसरी गोष्ट ह्युमिक, सल्फर, सिलिकॉन आणि मायक्रोटन. आणि विशेष म्हणजे कॅल्शियम नायट्रेट बोरॉन एकत्र असणारा जो मोलिक्युल आहे आपण त्याला हायड्रोस्पीड म्हणू शकतो किंवा टॅनबोन म्हणू शकतो. त्याचा आपल्याला एक खतामध्ये मिक्स राहू द्या, कारण आपल्याला त्याचा खूप फायदा आहे. सल्फर वापरताना पावडर स्वरूपातलं वापरा, कारण घाण्या रोग, बुरशी रोग येऊ नये म्हणून सल्फर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. हे बेसल डोसचं कॉम्बिनेशन एकत्र करा. पाटपाणी असेल तर मातीची ॲड करा, बेड सिस्टीम असेल तर चांगल्या पद्धतीमध्ये मातीमध्ये मिक्स करून घ्या, व्यवस्थित टाकून घ्या आणि मग लागवड करू शकता. शक्यतो तुमची लागवड आता झालेली आहे, म्हणजे पाटपाणी दिसते, तर मातीची आड खतं जाणं गरजेचे आहे. मातीची आड गेली तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीमध्ये मिळतील, कारण ओपन स्पेस राहिली का ते हवेशी संपर्क आला का ते लागू नाही पडणार तुम्हाला, मग तुम्हाला वॉटर सोल्युबलवरती जोर द्यावा लागेल. त्यामुळे शक्यतो कुठलीही खतं देत असताना मातीच्या आड कितपत जातील ते गरजेचं आहे. जेवढी मातीच्या आड जातील तेवढा तुमचा फायदा राहणार आहे. कोबी ओके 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 कोबी लागवड जाणं, फ्लावर लागवड, झेंडू लागवड आत्ता फायदेशीर आहेत. फुलशेतीसुद्धा एक फायदेशीर आहे.
आत्ता पावसाळी लागवड करत असताना टोमॅटो लागवडमध्ये आर्यमान, कीर्तिमान, मेघदूत, काही ठिकाणी साहूसुद्धा आत्ता 575, योगी 500 ते सुद्धा लागवडीचं करू शकता पावसाळी नियोजन असेल तर. तर आपल्याकडे पाण्याचं नियोजन कसं आहे, शेतीचं नियोजन कशा पद्धतीने सक्सेसफुल ठरतं आहे ते पहिलं पहा आणि त्या पद्धतीने नियोजन करा, कारण पाऊस आता बऱ्याचशा ठिकाणी जवळजवळ झाला आहे. सचिन पवार, मुळकूज फार दिसत आहे कोबीला. मुळकुजीसाठी 10 दिवसामध्ये मुळकूजला तुम्हाला पाण्यात ना ड्रेप असेल तर ड्रेपमधून द्या, पाटपाणी असेल तर पाटपाणी, त्या ठिकाणी कॉपर द्या, ब्ल्यू कॉपर 500 ग्राम प्रति एकर, त्याच्याचबरोबर स्टेप्टोच्या 6 पॅकेट, 6 ग्रॅमचे पॅकेट आहे, 6 6 36 ग्राम स्टेप्टो आणि एखादं ह्युमिक, हे 3 गोष्टी पाटपाण्याच्या माध्यमातून तुम्ही द्या. बॅरलमध्ये मिक्स करा आणि पाटपाण्याच्या माध्यमातून द्या. कॉपर जाऊ त्या ठिकाणी, कॉपर गेला म्हणजे तुमची मुळकूज असेल किंवा आपण त्याला पावसामुळं घाण्या वगैरे येऊ नये त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्या ठिकाणी कॉपरचा यूज करा, ब्ल्यू कॉपर, स्टेप्टो आणि ह्युमिक ॲप्लिकेशन करून द्या. ओके ओके चालेल. घाण्या, मुळकूज तिथं, कारण आता इफेक्टिव्ह पावसामुळे सध्या रोगराई तीच राहणार आहे. ब्ल्यू कॉपर पहा किंवा कॉसाईड 2000 आहे पहा, कॉपर ऑक्झिक्लोराईड, कॉपर हायड्रॉक्साईड याचा वापर केला तरी चालेल. सध्याचं वातावरण चेंजेस आहेत, बऱ्याचशा ठिकाणी डावणी बुरीचे अटॅक, शिरकाव हा जास्त प्रमाणामध्ये आहे, तर सर्वांनी आहे ती योग्य काळजी घ्या. मर रोगाचा एक चान्सेस जास्त आहे, फ्लावरवरती गाण्या रोगाचे प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये आहे. आहे काही प्रश्न शेतकरी बांधवांनो?
संजय खरके, फ्लावरलस काळे स्पॉट येऊ नये, कोणती फवारणी करावी? फ्लावरवरती काळे स्पॉट किंवा आपण त्याला बॅक्टेरियल करपा म्हणू शकतो किंवा आपण घाण्यासुद्धा म्हणू शकतो. तर त्याचासुद्धा आपण त्या संदर्भातला व्हिडिओ सेपरेटली दिलेला आहे का फ्लावरवरती घाण्या रोगाच्या संदर्भातला, तरी पण सांगून टाकतो. फ्लावरवरती घाण्या रोग येऊ नये म्हणून शक्यतो त्या ठिकाणी कॉपर हायड्रॉक्साईड अर्थात कोसाईड 2000, स्टेप्टो आणि स्टिकर आणि विशेष म्हणजे एखादं कीटकनाशक साध्या साधं जे कोणते तुमच्याकडे जवळपास असेल ते आपण या ठिकाणी वापरू शकता. आळीचा प्रादुर्भाव हा राहतो किंवा घाण्यामुळे तयार होतो, त्यामुळं आळीसाठी प्लॅथोरा असेल, बॅराझाईड आहे, एक्सपोरस आहे, इव्हिसेंट आहे, ॲम्प्लिगो आहे, त्याचा वापर करा आणि कोसाईड 2000 बरोबर स्टेप्टो बरोबर त्याची फवारणी काढून घ्या आणि स्टिकर वापरा. बाकी शक्यतो जे टॉनिक असेल किंवा PGR item जे आहे त्यांची फवारणी करायची नाही आहे, थांबवायची आपल्याला. फक्त हा पहिला या ठिकाणी तो काढून घ्या आणि मग नंतरनं जे तुम्हाला कॅल्शियम द्यायचं असेल किंवा बोरॉन द्यायचं असेल तो नंतरनं स्प्रे काढा. आत्ताच्या टायमाला हे पहिलं करून घ्या आणि मग तो करा. खरगे सर. किशन बडे, नमस्ते साहेब. नमस्ते. भाऊसाहेब सांगळे, कोबीवर मकडे हा रोगासाठी काय कराय? कोबीवरती मकडा नाही यायला पाहिजे. एखादा वांज म्हणतो आपण फेलमधला तो असेल, पण मकडा येणार नाही कोबीवरती, कारण कोबीची पानं जाडमध्ये असतात, त्याला गरज नाही. तरी पण एखादा थ्रिप्ससाठी डेलिगेट असेल, स्पेंटर आहे, यूज करा, वापर करा, त्याचा बराचसा फायदा होऊन जाईल. आहे काही प्रश्न शेतकरी बांधवांनो?
चला तर मग आजचं काही मनामध्ये तुमच्या शेतकरी बांधवांच्या काही प्रश्न नाही आहेत. निश्चितच काही प्रश्न असेल निश्चित आपल्या लाईव्ह कमेंट बॉक्समध्ये विचारा. जे महत्त्वाचे काही प्रश्न असेल त्याच्यावरती निश्चितच आपण त्याच्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.